राज्यामध्ये सध्या उन्हाचा तडाखा वाढलाय. राज्यामध्ये मार्चपासून उष्माघाताचे सत्याहत्तर रुग्ण समोर आलेले आहेत. गेल्या दहा दिवसांमध्ये छत्तीस रुग्णांची नोंद झालेली आहे. तर एकूणच राज्यामध्ये उकाडा वाढलेला आहे, उन्हाचा तडाखा आपल्याला जाणवतोय. राज्यामध्ये मार्चपासून उष्माघाताचे सत्याहत्तर रुग्ण समोर आलेले आहेत, तर गेल्या दहा दिवसांमध्ये छत्तीस रुग्णांची नोंद झाली. दीपक आहेर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दीपक, मागच्या दहा दिवसांमध्ये समोर आलेले छत्तीस रुग्ण म्हणजेच उन्हाचा कडाका आणखी वाढतोय.
नक्कीच अशी मोठी माहिती आपल्या समोर येते की राज्यात मार्चपासून उष्माघाताचे सत्याहत्तर रुग्ण आहे, तर गेल्या दहा दिवसात छत्तीस नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर यामध्ये सिंधुदुर्गमध्ये नऊ, वर्धा आठ, नाशिकमध्ये सहा, कोल्हापुरात पाच, पुण्यात पाच आणि ठाण्यातही प्र प्रकरणं आलेली आहेत. तर उष्माघाताचे आपण जर पाहिलं की गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून अनेक महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये चाळीसच्या वर तापमान जात असल्याने लोकांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे काल राज्यातील राज्याच्या आरोग्य विभागाने उष्णतेशी संबंधित सूचना जारी केलेल्या आहेत.
हम्म.
त्या सूचनेत अनेक अनेक सोल्युशन्स त्यांनी दिलेले आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराला थंड ठेवण्यासाठी दर वीस मिनिटांनी पाणी पिण्याचे निर्देश आरोग्य विभागाने दिलेले आहे. शिवाय आता असं केलं करण्यात आलेलं आहे की आज आपण पाहू शकतो की के-, केंद्रीय मंत्रालय पण त्याच्यावर एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि सांगणार आहे, पावसाळ्याचा अंदाज देणार आहे. परंतु आता राज्यात जे सुरू आहे, आता एप्रिल आहे आणि पुन्हा हे तापमान आता वाढतच जाईल अशी शक्यताही ह्या विभागातून वर्तवण्यात आलेली आहे.
धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी.